नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे, सोलापूर जिल्हा परिषद पंचायत सार्वजनिक निवडणूक 2026साठी 135 सलगर पंचायत समिती नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच OBCमधून मी निवडणुकीकरता उभा राहिलेलो आहे. माझं चिन्ह आहे नारळ, हा अनुक्रम 3ला आहे. आणि माझं जो संकल्पना आहे, एवढंच संकल्पना आहे, OBCची जात नाही जनगणना झालीच पाहिजे, यासाठीच मतपेटीची मी लढाई लढत आहे. ते लढाई लढत असताना मी जनतेला आवाहन करू इच्छितो की मी जर निवडून आलो, माझा जो विकासाचा संकल्पना आहे तो संकल्पना असा आहे, पाणी व स्वच्छ पाणी हीच माझी जीवनरेषा आहे. त्याच पद्धतीने रस्ते व दळणवळण संपर्कातून समृद्धी, शिक्षणातून सक्षम पिढी, आरोग्य सदृढ व गाव सक्षम, सामाजिक न्याय व सन्मान, त्याच पद्धतीने महिला सक्षमीकरण, बालविकास, युवक व क्रीडा, शेतकरी समृद्धीचा मार्ग, डिजिटल गाव आणि पारदर्शक कारभार. पारदर्शक कारभारामध्ये आणि सोलापूरच्या घरामध्ये जेव्हा पोलीस प्रशासन गेलं, पोलीस प्रशासन गेल्यानंतर त्यांच्याकडे सर्व शिक्के आढळले. बोगस म्हणजे प्रशासनाचे म्हणजे शासनाचे सर्व शिक्के, तहसीलदारचे म्हणा, असं सर्व म्हणजे तहसीलदारचे शिक्के म्हणा, जात पडत्यांचा ऑफिस शिक्के म्हणा, अशा पद्धतीने शिक्के सापडलेले आहेत आणि त्याच्यावरती त्यांचा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि जे शिवसिद्ध बोळ्ळा आहेत त्यांचं चिरंजीव आज विकास शिवसिद्ध बोळ्ळा आहे लेंगडे हा जातीचा दाखला काढून त्या ठिकाणी इलेक्शन लढत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पानमंगळूर जिल्हा परिषद जो आहे SCसाठी राखीव आहे, त्या ठिकाणी पण बेडा जंगम जातीचे डॉक्टर मॅडम तिथं त्या ठिकाणी उभा आहेत, पण त्यांच्याही जातीचं चौकशी करावा. आणि तमाम अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समितीमध्ये येणाऱ्या सर्व मतदारांना, जे मतदान करणार आहेत येणाऱ्या 7 तारखेला, सर्व मतदारांना माझं आव्हान आहे, ते कुठल्या जातीचे, कुठल्या प्रांताचे, कुठल्या धर्माचे याच्यापेक्षा माझं म्हणणं एवढंच आहे की त्या ठिकाणी त्या त्या जातीला जे OBC OBCला न्याय मिळाला पाहिजे, जिथे SC असेल SCला न्याय मिळाला पाहिजे. असं न होता दुसरं बोगस लोकांना जर तुम्ही उभा करून निवडून असेल तर हे बरोबर नाही. आज माझं मत आहे, मी आव्हान करीन अक्कलकोट तालुक्यातल्या तमाम जनतेला, तुम्ही खरोखर OBC आहे का, खरोखर SC आहे का, ही पडताळणी करूनच त्यांना मतदान करावं, ही नम्रतेची विनंती आपल्या माध्यमातून मी जनतेला करत आहे.
नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे. मी महेंद्री ग्रामीणमधलं संगोळ गॅलांदला येथे माझं मतदार यादीमध्ये नाव आहे. त्या पद्धतीने मी सलगर पंचायत समिती हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव असल्याकारणाने या ठिकाणी मी नामशेषपत्र दाखल केलेलं आहे. मी आजपर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण आजपर्यंत करत आलेलं आहे. त्यामध्ये सामाजिक काम जर करायचं जर झालं तर ओबीसी समाजाला ज्यावेळी 4 वर्षापूर्वी 52% ओबीसी समाजाचा ज्यावेळी प्रश्न उद्भवला, त्यावेळी मी स्वतः 2020-21 साली अक्कलकोट तालुक्यात ओबीसी समाजासाठी 56,000 जे ओबीसींचे जे उमेदवार आहेत, प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आहेत, त्या लोकप्रतिनिधीवर गंडा आल्यानंतर त्या ठिकाणी मी समाज संगम यात्रा काढून ओबीसींचं जनजागृती काढण्याचं काम मी केलेलं आहे. त्याच पद्धतीने धनगर समाजाला एसटीचं आरक्षण न मिळावं म्हणून वेळोवेळी मोर्चा आंदोलन करून केलेलं आहे.
सर, आता तुम्ही ओबीसी आणि धनगर समाजासाठी तुम्ही या समाजासाठी काम करण्यात इच्छित आहे का सर?
या अगोदर पण मी ज्यावेळी ओबीसीचं आरक्षण, राजकीय सामाजिक आरक्षण धोक्यात आलं, त्यावेळी 2020-21 साली अक्कलकोट तालुक्यामध्ये ओबीसी समाज संगम यात्रा म्हणून मी काढलेलो होतो. त्याच्यामध्ये माझं प्रमुख मागणी अशी होती की राजर्षी शाहू महाराजांनी 1902 साली ओबीसी समाजाला त्यांच्या 28व्या वाढदिवसानिमित्त ओबीसी आरक्षण लागू केलं. त्यानंतर आरक्षण आता 347 जाती त्याच्यामध्ये निर्माण झाल्या. त्या जातीला सर्व जाती त्याच्यामध्ये येतात आणि काही लोक असे आहेत की जे जाती त्याच्यामध्ये येत नाही, त्याही लोकांनी ओबीसीचे दाखले काढलेले आहेत.
सलगर भागातून तुम्ही पंचायत समिती गणातून सलगर भागामध्ये थांबलेला आहे सर. आता तुम्ही नागरिकांना काय संदेश देणार तिथं?
मी सर्वसामान्य नागरिकांना एवढंच सांगेन आपल्या माध्यमातून की सलगर पंचायत समितीमध्ये कुठला पक्षाचा असू दे, ते उमेदवार देत असताना त्या उमेदवाराचा जो उमेदवार उभा आहे त्यांनी आत्तापर्यंत सामाजिक काम काय आहे, त्याचं राजकीय पार्श्वभूमी काय आहे, त्याला सर्व सामाजिक क्षेत्रात त्याचं नॉलेज आहे का, जे प्रशासन आहे, जे शासन आहे, ह्याच्यामध्ये त्याला नॉलेज आहे का, या सर्व गोष्टीचा पारख करून उमेदवार देणं गरजेचं होतं. तसं झालेलं नाही. या ठिकाणी सलगर जिल्हा परिषदला जो आहे तो लिंगायत समाज उमेदवार दिलेला आहे आणि सलगर पंचायत समितीला पण लिंगायत समाज उमेदवार दिलेला आहे. अशा पद्धतीने अक्कलकोट तालुक्यामध्ये आजपर्यंत म्हणजे नगरपालिका जर बघायचं झालं तर दुधनी नगरपालिकेमध्ये 7 ओबीसींचे डुप्लिकेट म्हणजे बेकायदेशीर दाखले काढून उभे होते, पण दुधनीची जनतेने त्यांना नाकारलेलं आहे. त्याच पद्धतीने महेंद्रगिरी शहरामध्ये महेंद्रगिरी शहरामध्ये पण 9 दाखले जे आहेत ओबीसीचे बेकायदेशीर काढून तिथं उभा राहिलेले आहेत, तिथं निवडून आलेले आहेत. आणि नगराध्यक्ष पण जे आहे, माझ्या माहितीप्रमाणे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी पण तिथले जे पराभूत उमेदवार आहे पोतेनवरो, हे त्यांच्या विरोधात म्हणजे बेकायदेशीर म्हणून बोगस दाखले आहे म्हणून त्यांनी दाखल केलेला आहे. त्याच पद्धतीने अक्कलकोट शहरामध्ये पण 10 लोक जी आहेत ओबीसी, म्हणजे बेकायदेशीर ओबीसी नसताना देखील ओबीसी दाखला काढून उभारले आहेत. आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026साठी जे वगदरी जिल्हा परिषद असेल, सलगर जिल्हा परिषद असेल, सलगर पंचायत समिती असेल, त्याच पद्धतीने मंगळूर जिल्हा परिषद असेल, त्याच पद्धतीने जेऊर जिल्हा परिषद असेल, ही लोक म्हणजे जे बेकायदेशीर आहेत, म्हणजे ते बोगस दाखले काढून हे लोक निवडणूक लढवत आहेत. माझं सर्व आव्हान आहे या जनतेला, म्हणजे SC असेल, ST असेल, OBC असेल, म्हणजे खरा SC जो आहे, खरा जो ST आहे, त्यांचा हक्क हिरून घेण्याचा काम या ठिकाणी चाललेलं आहे. आणि जेऊर जिल्हा परिषद जो आहे त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे लिंगायत समाजचा माणूस लिंगडेर हा या जातीचा म्हणजे SC, duplicate SC दाखला काढून ते उभा राहिले आहेत. आणि त्यांचं जे वडील होते, आता जे विकास शिवसिद्ध बुल्ला उभा आहे, त्यांचे जे वडील आहेत शिवसिद्ध बुल्ला, यांच्यावरती आदरणीय सन्माननीय लोकसभेचे माजी खासदार जे सिद्धेश्वर महाराज यांचा जो जातीचा दाखला इशी जात पडताळणी ऑफिसला आणि कोर्टात जो दावा दाखल केला होता ते बोगस आहे म्हणून, त्या संदर्भात शिवसिद्ध बुल्ला यांच्यावरती त्यांच्या घरामध्ये.